इकडे इकडे
जाऊ द्या डोंगरात.
इथं राहणार आहे का तिकडं?
खायला खरं बोलायचं आपलं काहीतरी सांगितलं काहीतरी बोलायला गेलं तर काही
एक नंबर तोच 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 एक नंबर असंच बरोबर काढतोय तू. हा अँगल भारी हा.
ना आता इथून लगेच उठलं की लगेच पुढं जा. बका फुगतोय, बका फुगतोय, लय फुगतोय तुषार, लय फुगतोय तुला. चला चला घ्या, लोकांची घ्या, बसा. इथं पण झोपू शकतो.
बजरंगी कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र ध्वजा विराजे, कांधे मुंज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन.
नाही बरं का, पाय नका रे घालू.
इकडे या.
नाही तो ते ते परत खाता येईल ना.
बरोबर ना या रे.
ओके, इथं ठेवा, इकडे इकडे या दोघांच्या मध्ये हे नको काय
फोटो काढायचा तसा थांबा जरा.
पाला टाकशील की
व्हिडिओ कुठं बघू नाही का नॅचरल फोटो काढ.
तुझी काय गॅरंटी नाही.
<laughs>
तसं नाही, तसं नाही. असं फोटो बिटो कसं जरा असं एकदम कडक झालं. एच डी वाटलं पाहिजे जरा.
काय गेम झाला.
अरे मोबाईल आडवा गेलं सगळं.
पुढच्या दोघांची तर येऊ शकत नाही, उभं मोबाईल होता.
सटका ते व्हिडिओ शूटिंग मध्ये सटकायचं.
नमस्कार मित्रांनो, अं, आम्ही वारकरी गडकिल्ल्याचे आयोजित भटकंती सह्याद्रीची या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण आलेलो आहेत अं, मावळ तालुक्यातील डोंगरवाडी या ठिकाणी. तर अं, डोंगरवाडी या ठिकाणी येण्याचा सर्व प्लॅन विजय परदेशी अं, यांनी आखला आणि त्याचप्रमाणे काही नवीन सदस्यही आपल्यात अं, या ठिकाणी ऍड झाले, त्यांचाही आपण मनोगत थोडक्यात ऐकूया. घे यांच्याकडे.
ज्यावेळी पन्नास किल्ले झाले होते त्यावेळेस मी विजयला व्हॉट्सअप मेसेज केला होता, एकदा मला तुझ्याबरोबर किल्ल्यावरती कुठेतरी फिरायला घेऊन जा. तर त्यावेळी त्यावेळी सांगितलेल्या शब्दाचा आज योग आला, त्याबद्दल विजयचे मनापासून आम्ही आभारी आहोत.
मंडळी, मी निलेश परदेशी. मी आम्ही वारकरी गडकिल्ल्यांचे या ग्रुपला पहिल्यापासून जाणतो, कारण अजित भाऊ प- कारके जे आमचे मित्र आहेत, आम्ही सोबत काम केलेलं आहे. यांच्या सो यांच्याकडनं भरपूर काय ऐकलं होतं ट्रेकिंगचं, त्याचं स्टेटस जे की फेमस आहेत फोटो काढण्यासाठी, त्या फोटोवरनं आम्ही भरपूर बघितलं होतं. तर त्या बऱ्याच वेळा वेळा इच्छा पण होती की जायचं जायचं, पण तो योग कधी आलाच नाही. तो आज काय योग आलाय तो साहेबांमुळे, ज्यांनी की डोंगरवाडीचा आपला प्लॅन केला होता, त्यामुळे आज आम्ही वारकरी गडकिल्ल्यांचे या ग्रुपला सहभागी होण्याचा आज योग आला. हा ही पहिलीच ट्रेकिंग असल्यामुळं या ग्रुप सोबतची ती खूप एन्जॉय केलेली आहे. जेवणाची सोय वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. धन्यवाद.
हे आम्ही कधी विसरू शकत नाही. आमच्या भाऊसाहेब त्यांच्या मार्गदर्शनातून की त्यांनी आम्हाला सांगितलं की आमचे मामा तिथे आहेत, मामांची सासरवाडी आहे आणि ते आपल्याला नक्कीच मदत करतील आणि त्यांच्याकडून आपण योग्य रीतीने त्यांनी सोय केली.
आणि योग्य रीतीने सोय झाली.
चटई, टोप, पळी, जे काही चहाचं साहित्य, सकाळी दूध वगैरे जे काय आणलंय ते तुम्ही रोज करताय याचा खरं आम्हाला आश्चर्य वाटतं की रोज तुम्ही कसं हे करताय, काही दळणवळणाची काही सुविधा नसताना.
वाटतं जवळजवळ वर्षभर झालं हे ट्रॅकिंग झालीच नाही. त्याच्यानंतर हा ट्रॅकिंगचा विषय निघाला. विजय सरांनी सांगितलं की आपण वडगावला डोंगरवाडीला जाण्याचा प्लॅन करू म्हणून. पण आम्ही एवढे दिवस झालं कामशेटमध्ये राहतोय, म्हणजे जवळपास जवळच हा ट्रॅक आहे, तरी पण आम्हाला हा ट्रॅक काय म्हणजे एवढ्या दिवसातनं आम्ही हे केलं, पण हे कधीच यायला पाहिजे होतं आम्ही असे, पण ते जमलं नाही आम्हाला.
बोल ना.
तर नेहमीप्रमाणे एक अजून एक ट्रेक आपण यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. प्रत्येक वेळेस कंपनीचे लोक म्हणतात की कुठे ट्रेक करा, ट्रेक करा, आणि जवळ असा ट्रेक पाहिजे होता जो सगळ्यांना सोयीस्कर असा होईल आणि कमी वेळेत होईल. त्या अनुषंगाने आपण डोंगरवाडीचा ट्रेक प्लॅन केला. वरदानी माताचं मंदिर होतं, तिथं सगळ्यांनी दर्शन घेऊन जवळजवळ पाच पंचावन्नला आपण ट्रेकला सुरुवात केली. जवळपास मला वाटतं एक चाळीस मिनिटात आपण डोंगरवाडीच्या माथ्यावर पोहोचलो. डोंगरवाडीच्या मा माथ्यावर पोहोचल्यावरती प्रथम तिथं आपण हनुमानाच्या मंदिरामध्ये पोहोचलो. हनुमानाच्या मंदिरामध्ये आपण हनुमान चालिसानी आपण ट्रेक म्हणजे तिथं सुरुवात केली. त्याचप्रमाणे या भाऊ पेळे यांच्या मामाची सासवडी असल्यामुळं ज्या प्रकारची आपल्याला वरती गरज होती साहित्य, ते पूर्ण आपल्याला देण्याचे काम त्यांनी अगदी योग्यरित्या केले. त्याप्रमाणे आपले जे नियोजन होतं, जो आपला एक किराणा म्हणा किंवा भाजीपाला म्हणा, त्याचे योग्य असे नियोजन काळूराम लबडे यांनी केले होते. त्याप्रमाणे आपल्या कुठल्याही साहित्याची कमी भासली नाही. हे आपल्याला अशाच प्रकारे आपण पुढचे नवीन नवीन ट्रेक हे करत राहणार आहे. आणि हीच जी आपण आलेलो आहे हेच पुढं आपले संख्या वाढत जाऊ आणि वेगवेगळे अनुभव आपण आयुष्यामध्ये घेऊ. काम हे चालत राहणार आहे, पण आपल्या मनोरंजनासाठी, आपल्या हॉबीसाठी प्रत्येकाने वेळ काढा आणि असे वेगवेगळ्या आठवणी संचलित करा. त्यासाठी मी सगळ्यांना विनंती करीन. धन्यवाद.
जाऊ. हा शनिवार जातोय, तो शनिवार जातोय, हा रविवार जातोय, जुलै गेला, जुलै गेला, ऑगस्ट गेला, सप्टेंबर गेला, ऑक्टोबर गेला, नोव्हेंबर. आता नोव्हेंबर विजय सरांचा मॅसेज आला अचानक आणि भयानक की आपल्याला जायचंय जायचंय म्हणून मोबाईलचा व्हॉट्सअपचा मेसेज ओपन केला तर पाहिलं तो कुठं डोंगरवाडी. म्हटलं ठीक आहे, जवळचा ट्रेक आहे. म्हटलं असेल चार नाही तर पाच लोक असतील. एक करता करता दोन, चार, पाच अशी वीस नावं झाली ग्रुपवर.
पण गाडा डोंगरवाडीच्या पायथ्याशी आलो तो चक्क फक्त बारा जण झाले नेहमीप्रमाणे. ठीक आहे म्हणलो, काय हरकत नाही. उश नेहमीप्रमाणे मी उशिरा आलो. आलो तर पोचलो मारुतीच्या मंदिरापर्यंत. मंदिरापर्यंत पोचल्यानंतर ना आपल्याकडं काही कुणाकडं काही नसलं बोलण्यासारखे नाही का. आपल्याकडं संग्रह आहे कालिदास नावाचा. संग्रहातून लगेच हनुमान Chalisa बाहेर आली.
On record, on record.
Hanuman Chalisa बाहेर आल्यानंतर ना एक नऊ दहा मिनिटाचा आपण चालिसा पाठन केलं. त्याच्यानंतर ना मग जेवणाचा आस्वाद घ्यायसाठी स्वयंपाकाचं हे आणलं होतं. साहेबांनी जेवणाचा बंदोबस्त मला वाटत नाही एवढा आवडीने कधी घाला न खाला नसन. मसाले भात, त्याच्यानंतर कोशिंबीर स्पेशलिस्ट तुषार सर, तुषार सरांची जे काय म्हणतात त्याला कोशिंबीर खाणं म्हणजे आठ दिवस तोंडावरची चव काय जात नाही. ते आतापर्यंत मला आहे ना असं तोंडावर अजून ते कोशिंबीरचेच आहे ना असं हे येतात, राळ येतात राळ. अशा प्रकारे रात्रीचं जेवण करून मुक्काम व्यवस्थित टेंट आणले होते. मंदिरामध्ये झोपण्याची सोय झालेली. पिंगळे भाऊच्या सहकार्याने सगळी व्यवस्था एकदम ओके आली. त्याच्यानंतर सकाळ उठल्यानंतर ना आपला थोडा वरच्या डोंगरवाडीच्या टापूवर गेलो. चेकला कुठं जायचं चालले
नाशिक मोहीम आपण कुठे पहिली घेणार आहे, कारण नाशिकचे जे किल्ले आहेत ते गिरिदुर्ग आहे.
तुम्ही
वयात असताना आपल्याला गिरिदुर्ग करायचे, त्यानंतर आपण सातारा घेऊ.
सातारा घ्या, पण सातारा हे नाशिक घेत असताना तुम्ही ज्यावेळेस तिकडे जाणार आहे त्यावेळेस आपल्याला सगळे ट्रेकिंगचे शूज वगैरे मागावे लागते, कारण आपण एक ट्रेक झाले की कुठं फेकून देतोय आता.
नाही ते.